नमस्कार. एखाद्या माणसाचा फायदा झाला की त्याची चांदी झाली असं आपण म्हणायची पद्धत आहे. गेल्या वर्षभरातल्या घटनांकडे पाहिलं तर चांदीचीच चांदी झाली असं म्हणता येईल. गेल्या वर्षभरात चांदीचे भाव साधारण दीडशे टक्क्याने वाढले. म्हणजे शंभर रुपयाला मिळणारी चांदी आता अडीचशेला मिळायला लागली. त्यातूनही आपण जर थोडंसं डीप ड्रिल डाऊन केलं तर असं दिसतं की चांदीचे भाव फक्त गेल्या दोन महिन्यात म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये साधारण सत्तर टक्क्याने वाढले आहेत. एकतीस ऑक्टोबर का एक नोव्हेंबरला जी चांदी सव्वा लाख ते एक लाख तीस पस्तीस हजाराच्या आसपास होती, ती आता सव्वा दोन ते अडीच लाखाच्या आसपास झालेली आहे. मग असा प्रश्न पडतो की असं काय झालं की ज्याच्यामुळे एवढा फरक पडला? एक नेहमीचं सूत्र आपल्याला माहिती आहे, मागणी आणि पुरवठा यानुसार किंमत ठरते. पण प्रत्यक्षात बाकी काय होतं, मागणी आणि पुरवठा काही प्रमाणात मॅनिप्युलेट केला जातो. ही रिएलिटी आहे. कसं होतं ते आता आपण बघूया. गेल्या चार पाच वर्षात चांदीची मागणी वाढत आहे, ही गोष्ट खरी आहे. प्रोडक्शन त्या तुलनेने कमी पडतं आहे आणि त्या नियमानुसार त्या गॅपमुळे चांदीची डिमांड जशी वाढते तशी प्राईस वाढत आहे. पण समजा चांदीची डिमांड दहा टक्क्याने वाढते तर प्राईस बारा टक्के पंधरा टक्के अशी वाढायला पाहिजे होती. प्रत्यक्षात थोडंसं वेगळं झालेलं आहे. सध्याचं जे चांदीत जे सडन स्पर्ट आलं आहे की एकाएकी चांदी वर गेली आहे, त्याचं मुख्य कारण असं आहे की चीनने चांदीच्या निर्यातीवर लादलेले निर्बंध. चीनने जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्सपासून चांदीच्या निर्यातीवर काही बंधनं आणलेली आहेत. आता चीनच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर असं आहे की चांदीच्या उत्पादक देशांमध्ये चीनचा नंबर दुसरा लागतो. पहिला नंबर आहे मेक्सिकोचा, दुसरा चीनचा, तिसरा पेरूचा. चीनचा नंबर दुसरा लागतो. त्याच्याशिवाय चीनचा निर्यातदारांमध्ये फार वरचा नंबर आहे. आता चीनने जर ही निर्यात कमी केली तर नैसर्गिकदृष्ट्या पुरवठा कमी होणार आहे. पुरवठा कमी झाल्यामुळे डिमांड तेवढीच किंवा थोडी वाढल्यामुळे किंमत जास्ती वाढणार आहे, जे आता आपण बघतोय. आता हे झालं पहिलं कारण. हे बेसिकली तात्कालिक कारण आहे, पुढे ते तसंच राहील असं दिसते, निदान जोपर्यंत चीन किंवा इतर गव्हर्नमेंट ह्याच्यात काही इंटरफेअर करत नाही तोपर्यंत. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की चांदी हा असा प्रकार आहे, आपल्याला चांदी जास्त करून दागिन्यांसाठी किंवा देवाला मुकुट ह्याच्यासाठी माहिती आहे, पण चांदी मुख्यत्वे इंडस्ट्रियल यूज करता वापरली जाते. साधारण पंचावन्न ते साठ टक्के चांदीचं उत्पादन आहे ते वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये वापरलं जातं. आणि गेल्या तीन चार वर्षामध्ये चांदीचा जो डिमांड आहे तो अधिकाधिक वाढतो आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या सनराईज इंडस्ट्रीज समजल्या जातात, म्हणजे इलेक्ट्रिकल व्हेकल्स आहेत, सोलर पॅनल ज्या लागतात ते रिन्युएबल एनर्जी इंडस्ट्री आहे, A I related data centre जे आहेत जे नवीन नवीन येतात, आपल्या वायझॅगला एक नवीन डेटा सेंटर येते, गुगलचं मोठं डेटा सेंटर येते आणि मायक्रोसॉफ्ट देखील अजून एक डेटा सेंटर आणण्याचे चान्सेस आहेत. त्या सगळ्यांसाठी चांदीची खूप आवश्यकता असते. तर ह्याच्यामुळे चांदीची डिमांड अधिकाधिक वाढत राहणार आणि त्याप्रमाणे चांदीची किंमत देखील वाढत राहणार आहे. आता नुकतीच एक डेव्हलपमेंट अशी झाली की सॅमसंग कंपनी जी मल्टीनॅशनल आहे कोरियाची, त्यांनी असं अनाऊन्स केलं की त्यांनी एक बॅटरी शोधून काढली आहे जी इलेक्ट्रिकल व्हेकल्ससाठी खूप उपयुक्त आहे. त्याला ते सिल्वर सॉलिड स्टेट बॅटरी म्हणतात. ती रिप्लेस काय करेल तर सध्याची जे लिथियम आयन बॅटरी आहे त्याला. सॅमसंगच्या म्हणण्यानुसार ही नवीन बॅटरी लिथियम बॅटरीपेक्षा चारपट जास्ती काळ काम करेल, त्याचं रिचार्ज देखील पटकन होईल. आता हे झाल्या गोष्टीचे प्लस पॉईंट. याचा निगेटिव्ह पॉईंट काय आहे?
तर सध्याच्या ज्या बॅटरीज आहेत त्याला फक्त काही ग्रॅम सिल्वर लागतं, काही ग्रॅम चांदी लागते. सॅमसंगची जी बॅटरी आहे त्याला पैकी साधारण एक किलो चांदी लागेल. आता तुम्ही विचार करा, एक किलो चांदी कुठे आणि काही ग्रॅम चांदी कुठे. ह्यामुळे या बॅटरीच्या किमतीत नक्कीच फरक पडेल आणि इंडस्ट्री नेहमीच कॉस्ट इफेक्टिव्ह गोष्टीला महत्त्व देत असते. त्यामुळे इंडस्ट्री बॅटरी कितपत ॲक्सेप्ट करेल किंवा त्याला अजून काही अल्टरनेटिव्ह आणता येईल हे आपल्याला हळूहळू कळेल. आता हे झालं इंडस्ट्रीच्या यूजबद्दल. आपण दोन पॉईंट सध्या कन्सिडर केले. पहिला होता की चीनने लादलेले निर्यातीवरचे निर्बंध, दुसरा होता की इंडस्ट्रीतला यूज, तिसरा पॉईंट असा आहे की मार्केटमधले स्पेक्युलेटर किंवा मार्केट मॅनिप्युलेटर. स्पेक्युलेटर किंवा मार्केट मॅनिप्युलेटर हे प्रत्येक मार्केटमध्ये असतात. त्यांचं प्रेझन्स तुम्हाला उघड दिसतं अशातला भाग नाही आहे, पण ते असतं. ह्यांचा रोल काय असतो? हे स्वतःच्या फायद्यासाठी किमती मॅनिप्युलेट करतात आणि समजा त्याच्यासाठी पण ते थोडासा अंदाज घेतात की मार्केट कुठच्या दिशेने चाललं आहे. आता त्यांना असं दिसलं की डिमांड वाढते, सप्लाय वाढत नाही, आणि त्यांना माहिती आहे की प्राईस वरती वरती जाणार आहे, मग ती प्राईस अजून जोरात कशी वरती जाईल ह्याचा ते प्रयत्न करतात. आता हे कसं होतं ह्याचं मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. ऑफकोर्स हे खूपच ओव्हर सिम्प्लिफाईड उदाहरण आहे, प्रत्यक्ष ते बऱ्याच कॉम्प्लिकेटेड तऱ्हेने केलं जातं. म्हणजे असं समजा की दोन स्पेक्युलेटर आहेत, एकाचं नाव आहे राम आणि एकाचं नाव आहे श्याम, आणि सध्याचा चांदीचा भाव चालला आहे अडीच लाख रुपये एक किलोला. तर राम काय करतोय, श्यामला एक किलो चांदी विकतो तीन लाख रुपयाला. आता हे ट्रान्झॅक्शन इथे संपत नाही. श्याम काय करतोय, श्याम स्वतःच्या बायकोला म्हणजे गीताला ही चांदी पासान करतो. गीता हीच चांदी रामच्या बायकोला सीताला सव्वा तीन लाख रुपयाने विकते. म्हणजे प्रत्यक्षात चांदी कुठेच गेली नाही, फक्त दोन ट्रान्झॅक्शन झाली, एक तीन लाखाचं, एक सव्वा तीन लाखाचं. जेव्हा मार्केटमध्ये ॲक्च्युअल ट्रान्झॅक्शन चालल्यात अडीच लाखाची. ह्यामुळे कसं होतं, मार्केटमध्ये एक परसेप्शन तयार केलं जातं किंवा एक फिलिंग तयार केली जाते की अरे चांदीला तर डिमांड अजून वाढते आणि म्हणून मग चांदीची किंमत वाढली पाहिजे. आता जसं मी सांगितलं हे खूपच ओव्हर सिम्प्लिफाईड एक्झाम्पल होतं. दुसरं एक प्रकार ज्याला स्पूफिंग असं म्हणतात, एस पी ओ एफ. त्याच्यात असं केलं जातं की फ्युचर्सची कॉन्ट्रॅक्ट घेतली जातात आणि एंटर केली जातात, पण ती कॉन्ट्रॅक्ट ॲक्च्युअली फुलफिल करायचं इंटेन्शन नसतं, त्याने ही किंमत वाढली किंवा कमी केली जातं. आता हे झालं तिसरा फॅक्टर. आता आपण चौथा फॅक्टर बघूया. चौथा फॅक्टर आहे की जागतिक अनसर्टन्टी. जागतिक अनसर्टन्टी आता गेले काही काळ आपल्या पाचवीलाच पुरली आहे. जर आपल्या सगळ्यांना किती वाटत असावं की जगात शांतता असावी, तरी तसं होताना दिसत नाही. वेगळे युद्ध होत आहेत, छोट्या मोठ्या चकमकी होत आहेत, थायलंड कंबोडिया चालू आहे. जेव्हा रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं त्या सगळ्यांच अशी आशा होती की युद्ध लवकर संपेल, काही दिवस नाही तर काही आठवडे, फार फार तर एक दोन महिन्यात हे युद्ध संपेल, पण दुर्दैवाने तसं झालं नाही, ते अजूनही चालूच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे जेव्हा जेव्हा अनसर्टन्टी वाढते ते इन्व्हेस्टरचा कल असा असतो की आपण सेफ इन्व्हेस्टमेंटकडे जाऊया आणि त्याच्यामध्ये चांदी आणि सोनं हे दोन गोष्टी येतात. दुसरं असं आहे की जगातले इंटरेस्ट रेट बदलत आहेत, वेगवेगळी कारणं असतात त्याला.
आणि इंटरेस्ट रेट बदलत गेले की जे लोक बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करतात, जे डेट इन्स्ट्रुमेंट समजले जातात, जर इंटरेस्ट रेट वाढत असतील तर ते बॉन्डमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवतात, इंटरेस्ट रेट कमी करत असेल तर ते बॉन्डमध्ये इन्व्हेस्टमेंट कमी करतात. सध्या असं दिसतंय की अमेरिकेमध्ये फेड जे आहे ते इंटरेस्ट रेट कमी करण्याची शक्यता आहे असं लोकांना वाटतं. तसं झालं तर बॉन्डमधली इन्व्हेस्टमेंट कमी होऊन ती चांदीकडे किंवा सोन्याकडे येण्याचे चान्स आहेत. हे चार झाले चांदीशी रिलेटेड फॅक्टर. आता एक प्रश्न साहजिकच आपल्या सगळ्यांच्या मनात येतो, हे सगळं चाललं आहे जागतिक पातळीवरती, ह्याच्यामध्ये आपला देश कुठे येतो? भारत आपला देश सुदैवाने चांदीच्या उत्पादनामध्ये बऱ्यापैकी वरच्या नंबरवरती आहे. भारतात दरवर्षी आठशे मेट्रिक टनपेक्षा जास्त चांदीचं उत्पादन होतं आणि चांदीची जी ज्वेलरी आहे त्याच्यात भारताचा निर्याती नंबर जनरली पहिलाच असतो. त्याच्यामुळे सध्या जे काय झालेलं आहे, चांदीचे जे भाव वाढले आहे त्याच्यामुळे भारताचा फायदाच झाला आहे. ही भारताच्या दृष्टीने चांगलीच गोष्ट आहे. आता भविष्यात पुढे कसं कसं काय होईल त्याला बऱ्याच गोष्टी कारणीभूत ठरणार आहेत. जसं चीनने हे जे निर्बंध लादलेले आहेत हे टेम्पररी आहेत की परमानंट आहेत, इतर काही देशांमध्ये काय होते, जसं आपण सॅमसंगच्या बॅटरीबद्दल बोललो, त्याला काही ऑप्शन निघतात का, चांदीला इतर काही ऑप्शन सापडू शकतील का, आणि त्याप्रमाणे चांदीचं किंमत ठरेल. पण नजीकच्या काळात मात्र चांदीची किंमत वरतीच जाईल असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं? जरूर कळवा. धन्यवाद.